HM GHATMATA NEWS.
कडेगाव तालुक्यातील तडसर या ठिकाणी उन्हाळी शिबिर संपन्न. तडसर कडेगाव तालुक्यातील तडसर येथे Utkarsh sport karate and mix martial art Kadegaon यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आयोजित उन्हाळी शिबिर उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. हे शिबिर गुरुवर्य बशीर मुल्ला सर यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत शिबिर घेण्यात आला. दिनांक 4 मे ते 11 मे 2025 पर्यंत राबविले. हे शिबिर मुलींच्या संरक्षणासाठी राबविले जाते. संरक्षण ही काळाची गरज आहे हे जाणून 1996 पासून हे शिबिर दरवर्षी उन्हाळी सुट्टीमध्ये घेतले जाते. या शिबिरासाठी तालुक्यातील व तालुक्याबाहेरील विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने आले होते. या शिबिरामध्ये तलवारबाजी, कराटे, किकबॉक्सिंग, बॉक्सिंग, पोहणे, लाठीकाठी, दांडपट्टा, नानचाकू अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खेळाचे प्रशिक्षण दिले जाते. या प्रशिक्षणादरम्यान Yogesh Mane sir, Nitin Tupe sir, Satyam Gaundi sir, Sachin Lokhande, Ayush Dodke, Shreyas Zapate, Zainab Mulla, Karishma Mulla यांनी वेगवेगळ्या खेळाचे प्रशिक्षण दिले. अशा प्रकारे निसर्गरम्य वातावरणात उन्हाळी शिबिर यशस्वी झाले.
नमस्कार, माझं नाव अक्षरा विजय माने. या उन्हाळ्यामध्ये समर कॅम्प घेण्यात आला, ते म्हणजे बशीर सरांच्या मार्गदर्शनाखाली. हा कॅम्प आमचा 4 मे ते 11 मे ह्या टाइममध्ये होता आणि हा कॅम्प अनिवासी होता. आम्हाला प्रशिक्षण म्हणून, गायडन्स म्हणून बशीर सरांनी योगेश सरांना म्हणजे आमंत्रित केलं. त्यांनी आम्हाला बॉक्सिंग, कराटे, उशो आणि आज नॉन चक्कू पण आम्हाला शिकवला. हा कॅम्प गेले 7 ते 8 वर्ष झालं. इथे एक तडसरमध्ये भाऊ आहेत, त्यांच्या रानामध्ये आम्ही हा अनिवासी कॅम्प निसर्गरम्य वातावरणात घेतो. तसेच आमच्या टाइमनुसार जे काही इव्हेंट होते ते घेण्यात आले. शिवकला आम्ही शिकली, लाठीकाठी शिकली. नंतर त्यामध्ये आम्ही स्विमिंगला पण जात होतो. बशीर सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्विमिंग म्हणजे शिकलो पोहायला आणि हा कॅम्प निसर्गरम्य वातावरणात झाला आणि आम्हाला कॅम्पमध्ये येऊन खूप काही अनुभव पण मिळाले. मज्जा येत होती, एन्जॉय झाला. आणि जो काही म्हणजे मी दहावीला होती, जो टाइम म्हणजे बोर झालता पूर्ण वर्षभर, तो म्हणजे मी इथं एन्जॉय करून महत्वाची गेली आणि बशीर सरांच्या मार्गदर्शनाखाली असंच आमचा उन्हाळी कॅम्प पार पडला आणि आज आमच्या कॅम्पचा लास्ट म्हणजे लास्ट दिवस आहे. हा कॅम्प पूर्णपणे सर्व रीत्याने पार पडला. Thank you.
Good evening, everyone. Myself, Arshila Hussain Mulani, and I have been taking training from sir from the past few weeks. I've been started my training at 4th May, and today it's 11th. And sir has been teaching me a great experience, and he has also told me about a lot of different kind of skills and which we can perform, and many of our defenses sort of thing. And today is our last day, and yeah, which is also useful for girls' defense. He's like training all the girls with how to defend ourselves in the people, in the surrounding, in the environment. And thank you, sir, for such a great experience. Thank you.
नमस्कार, मी बशीर मुल्ला. 4 मे ते 11 मे उन्हाळी कॅम्प घेतो दरवर्षी. म्हणजे भरपूर अशी मुलं असतात आणि यावर्षी काय परीक्षा लेट झाल्यामुळे आपल्याकडे मुलं जरा कमी आली. ह्यामध्ये आम्ही मुलांना मार्गदर्शन करतो, पोहणे, कराटे, किकबॉक्सिंग, तायकांदो, त्याचबरोबर लाठी, नानचाकू. योगेश माने सर यांना मी खास किक बॉक्सिंग, बॉक्सिंग शिकवण्यासाठी बोलवलं होतं. नितीन तुपेंना नानचाकूचं प्रशिक्षण देण्यासाठी बोलवलं. त्याचप्रमाणे विश्वास शिंदे त्यांनाही बोलवलं होतं किक बॉक्सिंगचं प्रॅक्टिस मार्गदर्शन करण्यासाठी. त्याचबरोबर आम्ही दरवर्षी जे कॅम्प घेतो, हे ठिकाण आहे प्रकाश भाऊ पवार यांच्या रानामध्ये आम्ही दरवर्षी घेतो आणि यावर्षी अनिवासी कॅम्प घेतला, सकाळी 7 ते संध्याकाळी 7 पर्यंत आणि बऱ्यापैकी मुलं सगळी पोहायला शिकली.
बशीर मुल्ला, तडसर येथे समर कॅम्प बशीर सर यांनी घेतलेला होता. 4 मे ते 11 मे पर्यंत अनिवासी कॅम्प होता. त्या कॅम्पमध्ये बॉक्सिंग, किक बॉक्सिंग, कराटे, लाठीकाठी वगैरे शिकवलं. बॉक्सिंगसाठी आणि किक बॉक्सिंगसाठी योगेश सर होते. त्यांनी नानचाकू पण शिकवला.
HM GHATMATA NEWS.